आपण पैसा कमवण्यासाठी भरपूर प्रयत्न करतो. पैसा घरात आल्यानंतर मात्र तो टिकत नाही. ही बाब खूप लोकांच्या बाबतीत घडून येते. परिणामी असे लोक ज्याचे स्वप्न श्रीमंत होण्याचे आहे त्यांचे स्वप्न स्वप्नच बनून राहते. आजच्या या व्हिडिओमध्ये अशा काही 5 चुकाबद्दल आपण जाणून घेणार आहोत ज्या आपण करतो आणि ह्या चुकामुळे आपण गरीब राहतो. ह्या कोणत्या चुका आहेत? आपल्या घरात माता लक्ष्मी जास्त काळ टिकत नाही. आपल्या घरात पैसा तर खूप येतो, मात्र तो फार कमी कालावधीत संपून देखील जातो. अनावश्यक आणि अशा अनेक वस्तूवरती आपण खर्च करतो. अगदी आपल्याला नको असलेल्या वस्तूमध्ये आपण पैसा खर्च करतो. परिणामी हातात पैसा राहत नाही. चला तर मग त्या कोणत्या चुका आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. माता लक्ष्मी ज्या ज्या गोष्टी आवडत नाही किंवा ज्या गोष्टी केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर रुसते, अशा 5 गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आपण पैसे घेताना किंवा पैसे देताना आपण नेहमी उजव्या हातानेच घ्यावे किंवा द्यावेत. समोरच्या व्यक्तीला देखील उजव्या हातानेच द्यावेत, देण्यासाठी सांगावेत. आपण देखील उजव्या हातानेच द्यावे. कधीही लक्ष्मी घेताना किंवा देताना आपण डाव्या हाताचा वापर करू नका. उजव्या हाताने केलेले व्यवहार हे शुभ असतात. हे व्यवहार नेहमी यशस्वी ठरतात. उजव्या हाताने केलेल्या व्यवहारामुळे आपल्याला नेहमी यश प्राप्त झालेले असते. म्हणूनच धर्मशास्त्राच्या मान्यतेनुसार आपण उजव्या हातानेच पैसे घ्यावेत व पैसे द्यावेत. दुसरी कोणती गोष्ट आहे, पैसे मोजताना ते बोटांना कधीही थुंकी लावून मोजू नये. खरं तर पैसे नीट मोजता यावेत यासाठी अशा प्रकारे आपण वागतो. मात्र पैसे हे साक्षात माता लक्ष्मीचे रूप आहे आणि ते थुंकी लावून तसे पैसे मोजू नयेत. तसे केल्याने माता लक्ष्मीचा अपमान होतो. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर रुसते. त्यामुळे आपण पाण्याचा वापर आपण करू शकतो, पण थुंकी कधीही पैशाला लावू नये. तिसरी कोणती गोष्ट आहे? तिसरी गोष्ट ही आहे की धार्मिक ग्रंथामध्ये महाभारत असेल किंवा रामायण असेल इत्यादी सर्व धर्मग्रंथ वाचताना आपण पाने उलटताना आपण थुंकीचा वापर करतो. बऱ्याच जणांना सवय असते, तर असे करू नका. अनेक मार्ग आहेत पाने उलटण्याचे. आपण हे टाळावे, हे अशुभ मानले जाते. धर्मग्रंथांना कधीही थुंकी लावणे हे साक्षात 33 कोटी देवांना लावल्यासारखे झाले, म्हणून हे कटाक्षाने पाळावे. कधीही कोणत्याही ग्रंथाला आपण पान उलटताना थुंकी लावू नये. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे नखे कापण्याच्या बाबतीत. नखे आपण कोणत्या दिवशी कापावेत याबद्दल माहिती आपण आधीच बऱ्याच जणांना माहिती असते किंवा नसते. तर आपण शक्यतो ज्या घरात रविवारी हातपायाची नखे कापली जातात त्या घरात सदैव दरिद्रता वास करते. माता लक्ष्मी त्या घरात वास करत नाही. बरेच जण नखे काढून झाल्यावर ते इकडे तिकडे फरशीवरती सांडतात, त्यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्यावर रुसते. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे जेव्हा आपल्या हातात कोणती मोठी रक्कम येईल तेव्हा आपण ती सर्वप्रथम देवासमोर ठेवावी. ज्या दिवशी ही रक्कम मिळाली आहे त्या दिवशी तुम्ही यातील एकही रुपया आपण खर्च करू नका. दुसऱ्या दिवशी या रकमेतील पैसे खर्च करू शकता. पण तर या होत्या काही 5 चुका ज्या बहुतांश आपल्याकडून होतात व त्यामुळे घरातील लक्ष्मी काही टिकत नाही, पैसे घरात टिकत नाही, परिणामी दरिद्रता वास करते. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.